ती घेतील, ज्यांना घ्यायचं ते घेणार नाही, जोर जबरदस्ती. मी तुम्हाला एक काम सांगतोय, तुम्ही एसीबीसी आरक्षण 10% लागू केलं, 10% लागू केलं, त्यातून आमच्या लाखो पोरांनी ऍडमिशन घेतलं.
हं, हं,
मग मेडिकल असेल, MBBS असेल, BHMS असेल, आर्किटेक्ट असेल, कुणी इंजिनिअरिंगला असेल, मेडिकल कॉलेजला असेल, लाखो पोरांनी ऍडमिशन घेतलं. जरा मंगळवार बुधवारपर्यंत जर दादांनी हा प्रश्न सोडला तर बरं होईल.
हं,
राणे दादांनी
हं,
पोरांनी, लाखो पोरांनी ऍडमिशन घेतले, पण त्यांचे शिष्यवृत्तीचे फॉर्म भरून घेतलेत का तुम्ही? आणखी पोरांचे ऍडमिशन झाले. ज्यावेळेस तुम्ही 10% एसीबीसीचं आरक्षण दिलं गेलं त्यावेळेस ओबीसीच्या धर्तीवरती सुविधा ओबीसीच्या लागणार तुम्हाला त्या धर्तीवरती दिलं गेलं असं विशेष अधिवेशनात बोललं गेलेलं आहे विधानसभेच्या पटलावर.
बरं.
पण आज लाखो पोरांनी तिथे ऍडमिशन घेतली, त्यांना ती सवलत लागू झाली का याचं उत्तर मला द्या. का तुम्ही डाव टाकला, एसीबीसीचं 10% आरक्षण दिलं, ऍडमिशन करून घेतली आणि आता पहिलं सत्र झालेलं आहे परीक्षेचं, आता दुसरं सत्र येतंय, तुम्ही असा डाव खेळलाय का आमच्या मराठ्यांच्या लेकराशी हे 10% आरक्षण देऊ, ते आम्ही मागितलंच नव्हतं, तुम्ही बळच थोपवलं आमच्यावरती आणि EWS सुद्धा आमचं घालवलं.
हं,
तुम्ही असा डाव टाकला का की ऍडमिशन करून घेतले आणि आता दुसऱ्या सत्राची परीक्षा येणार आहे, सगळी फीस भरा, हे डाव टाकला का तुम्ही?
हं,
पोरांनी एसीबीसीतून ऍडमिशन घेतलेत पण त्यांना आता ती शिष्यवृत्ती घेताना
हं,
कोणत्या डिपार्टमेंटला भरायचे, कोणत्या मंत्रालयाला अर्ज करायचे त्यांनी त्यांना सवलत मिळण्यासाठी? सामाजिक न्याय विभागाला करायचे का उच्च शिक्षण विभागाला करायचे, कोणाला करायचे? त्याच्यावर ऑप्शनच नाहीये.
हं,
तुम्ही नुसते ऍडमिशन घेतली, फाश्या घ्यायला लावायच्यात का तुम्हाला मराठ्याच्या पोराला 10% आरक्षण देऊन? तुम्ही मुलींना मोफत शिक्षण केले ते सुद्धा लफडे आहेत. कॉलेजवाले म्हणतायत की ती GRच लागू नाहीये, तिची अंमलबजावणी झाली नाही.
हं,
काय हे काय चाललंय? तुम्ही जर ECBCतला, ही गंभीर विषय आहे साहेब, ही साधा विषय नाहीये.
हं. निवडणुकीपूर्वी हे काही घोषणा झाली.
होय, ही साधा विषय नाही आता, आज कळालाय मला, म्हणून प्रथम मी आपल्या चॅनलला सांगितलंय, आता एवढ्यात कळालंय.
हं, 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 हं,
पुण्याची विद्यार्थ्यांची टीम आत्ता अंतरवालीत आलेली, त्यांनी सांगितलं हे इतकी भयान परिस्थिती आहे.
हं.
तुम्ही जर 10% आरक्षण दिलंय तर राणे दादा याच्यावरती मंगळवारी बुधवारी कॅबिनेट सोडवा ह्यो प्रश्न लगेच.
नाही, त्यांचा मुलगा पण आता मंत्री आहे कॅबिनेटमध्ये.
नाही ते असं नका, ते मुलाचं वेगळं ते बघू आम्ही, हा, पण दादाच्या बद्दलचा विषय पण, हा, दादांना सन्मानच देणार आम्ही, ते वेगळा विषय.
हं. नाही तरी दादांनी त्यांना सांगावं असं आपण.
हा, दादानेच करावं ना,
हं,
कशाला इकडं तिकडं, दादांनीच करावं, मुख्यमंत्र्यांना फोन लावा आणि हे काय हे सांगा म्हणावं.
हं, हं,
एसीबीसीचं 10% आरक्षण दिलंय, तर पोरांचे सवलतीचा जे विषय शिष्यवृत्तीचा, शिष्यवृत्तीच ना, हा शिष्यवृत्तीचा त्यांचा विषय, स्कॉलरशिपचा विषय त्यांचा, ते एकच ना, शिष्यवृत्ती स्कॉलरशिप एकच, तो विषय फॉर्म आता पोरांनी भरले, ऍडमिशन घेतले.
हं, हं, हो, एक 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 एक. हं, हं.
आता पोरांना सवलतच नाही यात ओबीसीच्या. कशाला दिलं 10% आरक्षण? 10% आरक्षण या धर्तीवरती एसईबीसीचं ओबीसीच्या सगळ्या राज्याअंतर्गत मराठ्यांच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना सवलती लागू, याचा अर्थ असा आहे. म्हणून तुम्ही 10% आरक्षण एसईबीसीचं ते दिले. पोरांनी त्याच्यातून ऍडमिशन घेतलंय, लाखो पोरं आहेत राज्यात. आज त्या पोरांनी फॉर्म भरायचा कशातून? उद्या College यांना 100% फीस मागणार आहे, 100% सांगतो तुम्हाला मागणार आहे. फाशी घ्यायची का त्या टायमाला? तुम्ही ऑप्शनच दिला नाहीये, त्यांचे कोण फॉर्मच भरून घेतले नाहीये. बरं त्यांनी भरायचे फॉर्म तो कोणत्या डिपार्टमेंटला भरायचे? सामाजिक न्याय मंत्रालयाला भरायचे, त्या विभागाला भरायचे, उच्च शिक्षण मंत्र्यांच्या विभागाला भरायचे, कोणत्या विभागाला भरायचे?
काय इशारा असेल आपल्या या सरकारला?
अरे सरकार बेजार करून टाकते ना पोट्टे, जर झालं नाही या 2-4 दिवसात तर इतके लाखो पोरांचं विद्यार्थ्यांचं वाटोळं होणार.
हं, हं.
आणि मी काय गप्प बसणार काय?
हं.
या 2-4 दिवसात जर प्रश्न नाही त्यांनी ते मार्गी काढला ना. आणि मुख्यमंत्री साहेबाला सुद्धा सांगतो, एसईबीसीतून जेवढे ऍडमिशन झाले आहेत ना ओबीसीच्या धर्तीवर सगळ्या सवलती त्यांना लागू करा.
हं. हं. हं.
त्यांच्या हॉस्टेलचे सुद्धा प्रश्न मार्गी निघालेले नाहीत आणखी, नुसत्या जागा घेतल्या धंदा केले, काय संपादित केले ते?
हं.
तिथं कधी बिल्डिंग उभा राहणार आहे विद्यार्थ्यांसाठी? अरे सोयीचं नाही, खेड्यापाड्यातून जाणाऱ्या लेकरांचे राहायचं कुठं? कशा जागा संपादित केल्या तुम्ही? राज्यातले तातडीनं हॉस्टेलचे सुद्धा त्यांनी त्या इमारतीच्या बांधकामं सुरू करून ते घेतले पाहिजे तातडीनं.
हं.
त्या सारथीचे सुद्धा प्रश्न मार्गी लागत नाहीत राव. त्या सारथीत सुद्धा विद्यार्थी आले होते. काय मला तर काय चाललंय ना हे कळतच नाहीये.
हं.
हे सारथीनं काय चालवलंय आणि कुठं काय करायला लागलेत.